तर असं काही आमचा टी टाईम चालू आहे, चाय प्यायचं. आत्ताच मी कामावरून आले आणि चाय वगैरे बनवला. आता आम्ही चाय पितो मस्तपैकी आणि बिस्किट खातो. ओके. आणि कुठं जातो?
उरणला.
कशाला?
शॉपिंग करायला.
कशाची?
कशाची? मला कपडे घ्यायचे आहेत.
आणि मला आपण कपडे घ्यायचे. बाय.
तर नमस्कार मित्रांनो, कशात होत तुम्ही सर्वजण खूप मजेत असताल. तर सूर्या मन्नू या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
आता आम्ही उरणला चाललेलो आहे दिवाळीची कपड्याची शॉपिंग करायला. तर बघूया आपण काय काय घेतो ते. चला तर भेटूया तिकडे गेल्यानंतर. चला.
तर आता इथं उरणच्या मार्केटला आलेलो आहो, राजपाल नाका. हे सर्व इकडे कपड्याचे दुकानं आहेत आणि आपण आता इथं समोर एक दुकान आहे, तिथं बघू आपण आता जाऊन.
इथं
चांगली सारे बोला.
तुमची झाली शॉपिंग, आता माझी
आता तुझी शॉपिंग आहे, काय घेणार आहेस?
बघू. साडी आवडली तर साडी, नाही तर ड्रेस.
हम्म. छोटंसं दुकान आहे पण
चांगले आहेत कपडे.
चांगले कपडे आहेत आणि आपल्या बजेटमध्ये रेटमध्ये पण कपडे आहेत. घरीच ठेवलेस काही? हा,
हम्म
आठ वाजले तर
आठ वाजले.
कुठून घेणार आहेस तू कपडे?
चला बघू इकडे.
इथे तर आज काहीच गर्दी दिसणार नाही, बंद बोलायले काय दुकानात,
आज गुरुवार आहे ना, म्हणून बंद आहे.
त्यामुळे त्यामुळे लवकर बंद होत ते.
नाही, बंदच असतात गुरुवारी. कोणते कोणते बंद असतात, कोणते कोणते नाही.
बाई, सगळे दुकान बंद आहेत हा,
हम्म सगळे बघ सगळे बघ.
गर्दीच पण. हा,
साड्या बघायच्यात का?
तुला बघायचे, तुला घ्यायचं का बघ,
त्यांना बोलत आहे, मला पण आवडतं तर घ्या.
बघू चल. तुला समजते का पण साड्यांमधले? हा
हे असलं घ्यायचं.
बघा ही साड्या कसल्या आहेत, रंगीबिरंगी.
मला असल्या साड्या घ्यायच्या दोन.
हा
असल्या मध्ये
घे की मग.
मस्त आहेत ग साड्या, आहे का?
हम्म.
थांब बरं तू तिथं थांब बरं, तुला कसल्या शोभा देते बघू दे मला साडी. थांब, मला जर काही कळत नाही साड्यामधलं. ही साडी छान आहे बघ म्हणे.
हे छान आहे. हे मला चांगलं असेल का?
हा मग हो, ही पलीकडली बी छान आहे. हो, ही हा असली आहे का तुला?
छान आहे.
मग घे मग असली.
हम्म.
गुला ही नको घेऊ. हे तुझ्याकडे तुझ्याकडे आहे की, तुझ्याकडे हाय वाटते की साडी.
अहो मला असलं पाहिजे साड्या असल्या. नाही
हे असले कलर नाही, हे असले दोन हे चांगले आहेत बघ. असल्या कलरच्या नाही साड्या तुझ्याकडे.
हिरवा घेऊ
ही पण आणि ही पण दोन्ही बी छान दिसतात तुला.
खरं.
हम्म बघ.
मला वाटतं हिरवा जास्त बेटर आहे.
हा
हिरवा चांगलं वाटतं.
दोन्ही बी तुझ्याकडे हिरव्या साड्या आहेत ना भरपूर. ही साडी नाही तुझ्याकडे असली कलरची.
घ्यायची का मग?
तुला बघ, तुला पसंत आहे, तुला Diwali ला घ्यायचंय. माझ्या मनावर घेऊ नको, मला एकतर कळत नाही चालला.
ना
नको म्हणली तिकडल्या साड्या त्या दुकानातल्या. का बरं नको म्हणली?
तिकडे बघ स्नेहा साडी.
स्नेहा
थांबा मला बॅग
बघा हे उरणचं मार्केट कसलं आहे भारी. म्हणजे आज थर्सडे असल्याबद्दल, म्हणजे गुरुवार असल्याबद्दल पन्नास टक्के तर दुकानं बंद आहे तिकडले उरणचं. जे प्रिंट मला आवडतील ना. हा त्यामध्ये कलर पण बघायला. धरा दिवाळीचं शॉपिंग.
मला काहीच घेतलं नाही तुम्ही.
तू म्हणलीस नंतर घ्यायच्या म्हणलीस ना, आपण लातूरला गेल्यास घेऊ तिकडं.
कधी बोललो? नाही लातूरला इथेच घ्यायचं.
तिथंच घ्यायचं होय, घेऊ घेऊ. त्याला टाइम आहे थोडा, आपण घेऊ जरा थोडा आता अजून. हा सध्या पैसे आणले नाही जवळ. हम्म
आता आमची शॉपिंग वगैरे करून झालेली आहे. खूपच शॉपिंग केलेली आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. सगळ्यांना घेतले, फक्त मलाच घेतले नाही.
कुठं बोलू नको, घेतली.
आता आम्ही घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय काय घेतलंय, काय काय नाही घेतलंय. राहिली आहे माझी तर साडी आम्ही पगार झाल्यावर घेऊ किंवा लातूरून घेऊ गावाला गेल्यावर.
ती प्रत्येक आपल्या वर्षी हिवाळ्याच्या टायमिंगला जातात ना फिरायला, म्हणजे
क्रिसमस स्पेशल note.
हा
ओके, व्हिडिओ घेतला आपण, आता घरी जाऊन बघू. चला. हां,
दाखव सगळं.
काय घ्यायचंय
ती ही द्या, ही ती एक द्या.
अजून?
अजून काय घ्यायचे? केळीचं नको नको, ती मला नाही आवडत.
अहो तेलकट असतात ना.
ही घे, ही घे. अरे ती घे, मला खायचं म्हणलं तर नको. लय दिवस झाले खाऊन. घे,
बापरे, महाग आहेत.
पाव किलो असेल.
आता आम्ही घरी आलेलो आहे. आम्ही एवढं सगळं सामान आलंय, अजून बॅगीत पण आहे सामान. तर मी दाखवते तुम्हाला आम्ही काय काय घेतलंय ते. चला.
दोनों का नहीं था, दोनों का नहीं था, दोनों का पैर अंदर नहीं था। क्यों निकाला तुमने, क्यों निकाला?
ये दोनों पॉइंट बी तक जाएंगे और या अगले एडवेंचर के लिए तैयार हो।
डीप डाउन सब अटेंशन सीकर्स ही होते हैं।
जो स्ट्रिक्ट माँ बाप होते हैं उनके बच्चे सबसे बड़े झूठे होते हैं। और कभी कभी थोड़े chill vibes. In the end it's not the photos you take.